तुकामाई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक 5 मे रोजी सकाळी 11 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तुकामाई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक जयप्रकाशजी दांडेगावकर, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आमदार हेमंत पाटील, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, प्रमुख पाहुणे आमदार आनंदराव पेंढारकर, आमदार बालाजी कल्याणकर, DP Sawant व आदी जणांची प्रमुख उपस्थिती होती. तुकामाई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सर्व आजारावर माफक दरात उपचार करून योग्य तो सल्ला देण्यात येईल. रुग्णांसाठी शासकीय योजनांच्या देखील सुविधा या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत. तसेच तज्ज्ञ doctor, doctor Dattatray Kale, doctor Shrinivas Jadhav, doctor Tushar Suroshe, doctor Someshwar, doctor Patange, doctor Mayuresh, doctor Sandeep, doctor Sheetal, doctor Ajay Narwade, doctor Vijaya Gopulwad, doctor Gopal Shinde, doctor Vaidehi Sidrawar, doctor Shrinivas Londhe, doctor Namrata Waghmare, doctor Priyanka Ghonsikar, doctor Shubham Gade, सर्व डॉक्टरांची टीम रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज आहे.
सगळ्या गोष्टीची सुविधा उपलब्ध करून देण्याची भूमिका काळेसाहेबांनी त्यांच्या टीमने घेतली. मनापासून मी या भागाचा माजी खासदार आणि कंधार लोह्याचा आमदार म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर हेमंत भाऊने बरेच विषय मला बोलायला दिले होते, परंतु आपल्या सगळ्याला लग्नाला जायचंय, मलाही लग्नाला जायचंय, तो भान ठेवून परत एकदा काळेसाहेबांच्या या हॉस्पिटलला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
आणि हा संघर्ष मी लहानपणापासून बघत आलेला आहे. त्यांचं माझं शिक्षण पहिल्या वर्गापासून तर सातवीपर्यंत आम्ही एकत्र शिकायला होतो. माझे वडीलही पुढे बसलेले आहेत, श्रीराम पाटील साहेब. माझे वडील आणि नानाराव काळे साहेब हे मित्र होते आणि अतिशय घरची परिस्थिती ही गरीब होती. म्हणजे मला वाटतं एखादा एकर जमीन असेल अशा पद्धतीची परिस्थिती होती. पुस्तकं नसायचे, एका ड्रेसवर ते शाळा शिकले. परंतु लहानपणापासनं अत्यंत अभ्यासू, कष्टाळू वृत्ती आणि यातून त्या काळामध्ये दांडेगावकर साहेब परभणी जिल्हा होता आणि परभणी जिल्ह्यामध्ये चौथीला ते स्कॉलरशिपमध्ये पहिले आले. मी दुसरा आलो. चिखलीकर साहेब, तेव्हापासून मी स्कॉलर आहे.
तर त्यानंतर सातवीला वडिलांची बदली तळणी इथं झाली. तळणीला मी त्यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्कॉलरशिपला पहिला आलो. त्याच्यानंतर पतंगे साहेबाबरोबर हिंगोलीला शिकलो.
दांडेगावकर साहेब, मंचावर उपस्थित लोहा कंधार विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, मंचावर उपस्थित माझे नेते आदरणीय नामदार आमदार हेमंतभाऊ पाटील, मंचावर उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार बालाजीरावजी कल्याणकर साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी नांदेडमध्ये अतिशय सुसज्ज या ठिकाणी उभारलेलं आहे. त्यानिमित्तानं मी काळे साहेबांना मनापासून मी शुभेच्छा देतो. कारण का काळेसाहेब, आपल्या माध्यमातून आता आपण आपल्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण कशा पद्धतीनं सोयी सुविधा या ठिकाणी देणार आहात. कारण तर नांदेडमध्ये अनेक हॉस्पिटल झालेले आहे, त्यामध्ये आज तुकामाई हॉस्पिटलची या ठिकाणी भर पडलेली आहे. काळेसाहेब, आपल्या हॉस्पिटलचं नाव तुकामाई आहे, म्हणून आपल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट आल्याच्या नंतर त्याला मायेची थाप आपल्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी मिळावी. ज्या पद्धतीनं एखाद्याला आपल्या मुलाला ताप आल्याच्या नंतर ज्याची आई आपल्या मुलापाशी बसते, जसं आईचा आधार वाटतो, तसं आज तुकामाई हॉस्पिटल या ठिकाणी नांदेडमध्ये उभारलेलं आहे. तसं माईची थाप आपल्या पाठीवरती असते, तशीच रुग्णांना मायेची थाप या ठिकाणी मिळावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि काळेसाहेब, तुमच्या सर्व टीमला मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास दांडेगावकर साहेब, तसेच या नांदेड जिल्ह्याचे विधान परिषदचे आमदार लाडके आपले हेमंतभाऊ पाटील साहेब, तसेच लोहा कंधार मतदारसंघाचे दुसरे लाडके आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब, तर शुभारंभ झालं त्या निमित्ताने सांगू इच्छितो की आमचे मित्र डॉक्टरराव दत्तराव काळे साहेब, तसेच डॉक्टर पतंगे साहेब, लोंढे साहेब, जाधव साहेब, शिंदे साहेब व त्यांची टीम यांच्या सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली हे हॉस्पिटल या चांगल्या वास्तवमध्ये उभारलेलं आहे. आत्ताच आनंदरावनी सांगितलं की आमच्या सहकार्याने याचं नाव, हॉस्पिटलचं नाव तुकामाई आहे आणि तुकामाई म्हणजे आईचं नाव आणि हॉस्पिटलला आलेलं आहे आणि त्यांची थाप आई सारखी पेशंटवर डॉक्टर साहेब 100% देतील या निमित्ताने सांगतो. आणि दुसरं म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये चांगले चांगले हॉस्पिटल उभारण्यात येत आहेत आणि एवढे सुंदर हॉस्पिटल, 3 स्टार, 4 स्टार जसे हॉटेल असतात तसे आज या हॉस्पिटलला रोनक आलेली आहे नांदेड जिल्ह्याला. कारण हे सगळं कशामुळे होत आहे? हे जे होत आहे, एवढे चांगले डॉक्टर आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहेत आणि या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये चांगले हॉस्पिटल उभारून चांगल्या पेशंटला सुविधा देत आहेत. खरंच सगळ्याचं मी कौतुक करतो आज या टीमचं. एवढं हॉस्पिटल एवढं सुंदर मी पाहिलं, जेव्हा एंट्री केली तेव्हा मला वाटलं हॉस्पिटल जवळच आहे काही. जेव्हा एंट्री केली हॉटेल सारखं, जेव्हा गाडी फिरत राहिली, जशी आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस गाडी राऊंड मारती, तसं हॉस्पिटल तयार केलेलं आहे. खरंच मी सगळ्याचं कौतुक करतो. एवढं सुंदर चांगल्या वास्तवमध्ये हॉस्पिटल उभारलेलं आहे. त्यानिमित्ताने डॉक्टर साहेबाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. काळे साहेब, त्यांची टीम, पतंगे साहेब, जाधव साहेब, शिंदे साहेब, ही टीम 100% त्यांची टीम काम करल. या निमित्ताने पेशंट दुरुस्त होईल सांगून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच सन्माननीय माझे मित्र हेमंत भाऊ पाटील, तसेच मंचावर अर्जंट जाणे गरजेचे असल्यामुळे मी प्रास्ताविक थोडक्यात घेतोय. तर स्टेजवर असलेल्या सर्व मान्यवर, तसेच उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, हे तुकामाई हॉस्पिटल स्थापन करण्याचा हे योगायोग म्हणावा लागतो. कुणी तसाच परंपरेने चालू राहतात, तर तशा गोष्टीचा काही अभ्यास करून मी त्या गोष्टीवर मात करण्याचा या रुग्णालयामध्ये मी प्रयत्न केलेला आहे. मला असे काही अनुभव आले होते की एखादा पेशंट हार्ट अटॅक आलेला असो, ॲक्सिडेंट झालेला असो, तो रुग्ण दवाखान्यात आणण्यासाठी सिरियस आहे म्हणून ॲम्ब्युलन्सवाला प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णालयात आणतो आणि रुग्णालयात आणल्यानंतर शेवटचे घटका एखादा 200 मिनिट राहिलेला असतो किंवा 5-10 मिनिटं जिवंत राहणार असतो आणि डेथ होणार असतो. असा पेशंट रुग्णालयात पोहोचल्यानंतर नेमकं कुठं दाखवायचं, मोठ्या रुग्णालयामध्ये नेमकं कुठं न्यायचं? फार कमी रुग्णालयामध्ये कॅज्युअलिटी म्हणजे आपत्कालीन इमर्जन्सी सेवा वेगळं लिहिलेलं असते. तशा रुग्णालयामध्ये हा प्रॉब्लेम येत नाही. परंतु आपल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असून सुद्धा नेमकं कुठं दाखवायचं हे डॉक्टर येईपर्यंत, डॉक्टरला दाखवेपर्यंतच 10-15 मिनिटं म्हणजे महत्त्वाचा वेळ जातो. तर या गोष्टीवर मात करण्यासाठी मी आपल्या या रुग्णालयामध्ये जसंही रुग्ण एंट्री करील, मुख्यद्वारातून एंट्री करताना एक सेक्युरिटी कॅबिन आपण केलेली आहे आणि त्या सेक्युरिटी कॅबिनमधला गार्ड जो आहे तो गाडीमध्ये जात आहे, ॲम्ब्युलन्सचा हॉर्न वाजत आहे असं दिसल्याबरोबर तो एक बझर दाबेल, ते बझर कॅज्युअलिटीत वाजणार आणि कॅज्युअलिटी मधील मेडिकल ऑफिसर, नर्स, कंपाऊंडर सगळे कॅज्युअलिटीच्या बाहेर येऊन थांबणार आणि कॅज्युअलिटीच्या बाहेरच ती गाडी जाणार आणि लगेच एका मिनिटात त्याला शिफ्ट करून जर गरजेचे जे काही उपचार असतील ते करणार. म्हणजे हे असं करण्यामध्ये एक वर्षामधून 10-20 तरी पेशंट हे आम्हाला मरणापासून वाचवता आले तर मी हे एवढी इमारत बांधलेली किंवा एवढं जे काही हॉस्पिटल बांधलं ते साध्य होईल.
त्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एकूण 16 डॉक्टरांची टीम आहे. त्याच्यात सर्वच प्रकारचे तज्ज्ञ आहेत. म्हणजे खेड्यातला जर पेशंट आला तर या दवाखान्यात हा तज्ज्ञ नाही असं म्हणायचं काम नाही. खेड्यातून पेशंट आला तरी दुसऱ्या दवाखान्यात जाण्याचं काम नाही. तसेच तपासण्या वगैरे सर्व CT scan, X-ray, sonography, रक्ताच्या चाचण्या सगळ्याच असल्यामुळं पेशंटला कुठेही बाहेर जावं लागणार नाही. सर्व सुविधायुक्त आणि दुसऱ्या दवाखान्यापेक्षा काही जे त्रुटी असू शकतात त्या सगळ्या त्रुटी आम्ही या दवाखान्यामध्ये भरून काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे एक परिपूर्ण असं आणि प्लॅनिंगनं केलेलं हॉस्पिटल आहे. म्हणजे नांदेडमध्ये याच्यापेक्षा मोठे दवाखाने आहेत, परंतु एवढ्या प्लॅनिंगनं आणि त्रुटी विरहित असं हॉस्पिटल हे केलेलं आहे की जेणेकरून सर्व जनतेला, आणि आमचा उद्देश म्हणजे की एक माफक दरामध्ये हैदराबाद, मुंबईसारख्या सुविधा एक माफक दरामध्ये आणि न जास्त प्रवास करता त्यांना मिळाव्यात, हे उद्देश आहे. कार्यक्रमाला माझे मेवणे माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब, त्याच्यानंतर माझे वर्गमित्र माननीय हेमंत भाऊ पाटील आणि बरेच मान्यवर. त्यांना एखाद्या डॉक्टरला विचारूनच कोण्या दवाखान्यात जावं लागते, विचारावं लागते, तर ते न विचारता त्यांनी काही समस्या असली तर ते घेऊन आले तर त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आणि योग्य उपचार त्यांना गॅरंटेड होणार, हे आपण त्यांना सांगू शकतो. हो, महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा सुद्धा इथे लाभ मिळणार आहे.